नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात राजकीय नेत्यांच्या सभांनी वातावरण पूर्णपणे ढवळून निघाले असतानाच आता विविध राजकीय सभांना मात्र लोकांची गर्दी दिसत नाहीत. लोक सभेतून पळून जातात, एकतर लोक सभेला येतच नाहीत. अशा प्रकारचं अख्खं मैदान रिकामं असताना मुख्यमंत्री शिंदेंनी घेतलेली सभा सध्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड व्हायरल होते. त्याच अगोदर गेल्या 2 दिवसापूर्वी मुंबईत शिवतीर्थावरती शिवाजी पार्क मैदानावरती नरेंद्र मोदींच्या सभेला देखील अशाच प्रकारच्या खुर्च्या रिकाम्या होत्या. यामुळे महायुतीला महाराष्ट्रात याचा मोठा फटका बसेल असे वातावरण होते. आपण समोर व्हिडिओ पाहताय की समोर अवघं मैदान रिकामं आहे, अख्ख्या खुर्च्या रिकाम्या आहेत. परंतु याच वेळेस मुख्यमंत्री शिंदे भाषण देत असताना लोकांनी सभेतून पळ काढल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. मित्रांनो, समोर आपण पाहताय की स्क्रीनवरती मुख्यमंत्री शिंदे भाषण देत आहेत, परंतु लोक ऐकण्यास त्यांना आवडत नाही. दुसरा एक व्हिडिओ आपण जर पाहिला तर दुसऱ्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहाल की नेमकं लोकांनी काय केलं आहे, सभेतून कसा पळ काढला आणि अख्खं मैदान बाहेर गेल्यानंतर रिकामं झालं आणि इथे शिंदे मात्र आपली सभा चालूच ठेवत होते. इतर नेते त्यांना सांगत होते की समोर लोक नाहीत, मात्र आपली सभा बंद करण्यात ते यशस्वी झाले नाहीत. अशी सभा चालू झाल्याने हा व्हिडिओ काढला गेला आणि या व्हिडिओने मात्र सध्या भाजपची देखील मोठी गोची झाल्याचं चित्र आहे.
तिथे शेतकऱ्यांच्या योजनेत खोडा, तिथे प्रकल्पामध्ये खोडा, सगळीकडे खोडा. मला आपल्याला सांगायचं, 2.5 वर्ष महाविकास आघाडी सगळ्या कामात खोडा घालण्याचं काम. माझ्या माता भगिनी.
मित्रांनो, या कोल्हापूरमधील झालेल्या सभेला नेमका आपण किती गुण द्याल? मुख्यमंत्री शिंदेंच्या सभेला लोक का जमत नाहीत? एवढ्या मोठ्या योजना आणून देखील लोक गर्दी का करत नाहीत? पुन्हा त्यांना मुख्यमंत्री व्हावं असं लोकांना वाटत नाही का? आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला कोण हवा आहे महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री? उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस की मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.